पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतंय देत नाही? अजितदादा देत नाही, फडणवीस काका देत नाही, शिंदे काका देत नाही, असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते.
जुनी पेन्शनच्या एकमेव मागणीसाठी आज पुणे येथे हजारो कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. 1982-84ची जुनी पेन्शन योजना लागू करावी ही कर्मचाऱ्यांची एकच मागणी यावेळी दिसून आली. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये Vote For OPS राबवून जो पक्ष आम्हाला जुनी पेन्शन लागू करेल त्याच पक्षाचं सरकार आणणार असल्याबाबत या कर्मचाऱ्यांनी यावेळी प्रतिज्ञा केली आहे.